नमस्कार, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला फोर टक्स ब्लाऊजची कटिंग म्हणजे मी कटिंग करून घेतलेली आहे. आपल्याला टिचिंग करायची आहे आणि दो अडीच इंचाचं शोल्डर म्हणजे दोन इंचाचं शोल्डर आहे. मार्जिनसाठी आपण अर्धा इंच घेतलेलं आहे. असं अडीच इंचाचं शोल्डर आहे आणि शोल्डर मोजताना ह्या पद्धतीने जर तुम्ही शोल्डर मोजलं तर तुमचा शोल्डर उतरायचा प्रॉब्लेम राहणार नाही. आणि आपलं टिचिंग झाल्यानंतर फक्त आपलं शोल्डर दोनच इंच भरते, त्याच्यामुळं माप टाकताना आपण जो गळा गळ्याचं जे माप टाकणार आहे ते याच पद्धतीने टाकून घ्यायचं. आता आपण हे बघा गळ्याला टिप मारून घेणार आहोत. त्याआधी आपण थोडंसं एल वेल्वेटचं कपडा आहे म्हणून थोडं जॉईंट देऊन घेतलेलं आहे मी, तर सरकू नये म्हणून. पण हे वेल्वेट भारीतलं आहे, तीनशे रुपये मीटरचं वेल्वेट आहे हे, त्याच्यामुळे ह्याला पेपर टाकायची मला काहीच गरज पडलेली नाही. आणि ब्लाऊज पण भरपूर मशनीवर असा फिरतोय आणि गोळा पण होत नाही. ब्लाऊज ज्यावेळेस आपण गळ्याला आकार देतो तर कपडा असा गोळा वगैरे होत नाही, त्याच्यामुळं मी पेपर टाकलेला नाही. ते बघा मी गळ्याला टीप मारून आणि अशा पद्धतीने छोटे छोटेसे कट मारून घ्यायचे. त्यांचा डीप गळा आहे, मटका आकार आहे, त्यांना डीप गळा पाहिजे. लग्नाचा ब्लाऊज आहे हा नवरीच्या, तर मला कटिंग करायला वेळच नाही भेटला, त्याच्यामुळे मी तुम्हाला डायरेक्ट टिचिंगच दाखवते. कटिंग खूप घाईघाई करून घेतलेली होती मी दोन्ही साईड. आणि मटका गळा, ते पानगळा आहे आणि बॅक हुक घ्यायचा आहे आपल्याला, तर पानगळा असल्यामुळं बॅक हुक घ्यायचा आहे. आणि त्यांचं बाही आहे ती पब्बाही आहे, त्याच्यामुळं मी कटिंग करताना हे दोन्ही पार्ट वेगवेगळे झाले, त्याच्यामुळे म्हटलं चला चालतंय, आपल्याला पाठीमागून तर बॅक हुक तर घ्यायचं आहे म्हणून मी ॲडजस्टमेंट करून आणि दोन्ही पार्ट वेगवेगळे काढलेले आहेत. त्याच्यामुळं टिचिंग करायला आपल्याला अश म्हणजे ह्या पद्धतीने टिचिंग करावं लागते. गळ्याला आपण कडेकडेने टिपा मारून आणि कमरे कमरेला पण टिपा मारून कडाकडाने टिपा मारून घ्यायच्या. आणि जे एक्स्ट्रा आहे आज तर आपलं ते कटिंग करून घेतलेलं आहे मी. आणि अशा पद्धतीने टक्स पॉईंट देऊन घ्यायचे आहे. सवय झालेली आहे ती मला अशा पद्धतीने टक्स पॉईंट द्यायची. बरोबर आपलं साडेचार इंचच भरता येते. हात बसून गेलेला आहे. हे झाले पाठीमागचे आपले टक्स पॉईंट पूर्ण झालेले आहे. बघा किती छान शोल्डर आहे, छोटं शोल्डर आहे आणि फिनिशिंगसुद्धा खूप छान आलेली आहे. आता मी हुकपट्टी करते. हुकपट्टी पण ह्याच पद्धतीने करायची आणि आयपट्टीसुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने करायची आहे. फक्त हुकपट्टी लावताना सरळ बाजूने आणि आयपट्टी लावताना उलट्या बाजूने, हे मात्र ध्यानात ठेवायचं. आता आपल्याला आय करून घ्यायचे आहेत लगेचच. आय झाले आपले.
पाठीमागचा गळा आपला पूर्ण तयार झालेला आहे. आता आपल्याला बाही जी आहे आपली, तर आपल्याला पप बाही आहे, तर मी बाहीची उंची होती आपली दहा इंच, तर हे बघा खालती आपण टिचिंग केलेली आहे, तर तिथून अर्धा इंच कापड फोल्ड झालेलं आहे, बरोबर साडेदहा इंच उरलेला आहे आणि मी एक्स्ट्रा साडेचार इंच वाढून घेतलेला आहे. साडेचार इंचाचं असं निम्म करून घ्यायचं आणि एक सरळ रेष मारून घ्यायची आणि तिथून आपल्याला जो पप घ्यायचा आहे त्या पपला फुलवायचा आहे, तो पॉईंट देऊन घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने दोन्ही साईडने टिकमार करून घ्यायची आणि पप हे बघा ह्या पद्धतीने अशा छोट्या छोट्या चुना घ्यायच्या आहेत. मी आता त्या साईडने चार चार चुना आणि ह्या साईडने चार चुना घ्यायच्या आहे आपल्याला. अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज जर शिवला आणि अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर तुम्हाला तुमची जी पप बाही आहे ती खूप छान येणार आहे आणि तिला पपसुद्धा खूप सुंदर येणार आहे. दुसरी पण आपल्याला त्याच पद्धतीने करायची आहे. आणि वेल्वेटचा ब्लाऊज म्हणजे तो असा कसा थोडासा चांगल्यातला आहे, त्याच्यामुळे त्याला फिनिशिंगसुद्धा खूप छान आलेली आहे. आणि हे बघा आपली पप बाही तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पुढचा भाग तयार करून घ्यायचा आहे. बाही झाली, बॅक पाठीमागचा भाग झालेला आहे. आता हे आपले four tucks four tucks blouse शिवायचा आहे आपल्याला. पुढून आपल्याला पॅक ठेवायचा आहे. तर पाहू शकता आपला जो टक्स आहे उभा आडवा आहे तो मी अशा टिकमार आधीच करून घेतलेल्या होत्या. वेळ उभा आहे तो अडीच इंचाचा घ्यायचा आहे आपल्याला. अडीच इंचापासून वरती दीड इंच, इथून दोन इंच आणि इथून आपल्याला दीड इंच अशा पद्धतीने टिकमार करून आणि ह्या रेषा मारून घ्यायच्या आहेत. हे झाले आपले फोर टक्सचे जे टक्स आहेत ते आपण देऊन घेतलेले आहेत. फोर टक्स ब्लाऊजसुद्धा खूप सोपा आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला बरोबर लक्षात बसेल. पण मी तुम्हाला हे फोर टक्सची कटिंगसुद्धा डायरेक्ट पेपर कटिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता हे खूप आपल्याला अर्जंट ब्लाऊज होते आणि ल लगन सराई चालू आहेत, आपले अर्जंट ब्लाऊज आहेत, त्याच्यामुळे आपल्याला कटिंग दाखवायला वेळ नाही भेटला. पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कटिंगचा व्हिडिओ दाखवणारच आहे. हे बघा हे अडीच इंचाचे टक्स आहे, आडवा आहे आपला सव्वा इंचाचा आणि उभा आहे अडीच इंचाचा. आणि तिथून आपल्याला अडीच इंचापासून आपल्याला दीड इंच फक्त जो आपला जो मोंढ्यातला टक्स आहे त्या टक्सलाच अडीच इंचापासून दोन इंच मोजायचा आहे. खूप सोपी आहे पद्धत ही. अशा पद्धतीने तुमचे जे टक्स आहेत ते टक्स मारून घ्यायचे.
झालेले आहेत आपले सगळे टक्स मारून झालेले आहेत. तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला बरोबर सर्व काही लक्षात बसेल. प्रत्येक टक्सला दोन दोन टिपा मारून घ्यायच्या, सिंगल टिप ठेवायची नाही. पार्ट कोणता बी जोडा त्याला दोन दोन टिपा मारायच्याच आहे आपल्याला, तेव्हा आपल्या ब्लाऊजला बाहेरून आणि आतून फिनिशिंगसुद्धा छान येते. झाले आपले पूर्ण आता टक्स मारून झालेले आहेत, दोन दोन टक्ससुद्धा मारून झालेले आहेत आपले. आता आपला पुढचा भाग पूर्ण तयार झालेला आहे. जे दोरे आहे ते आपल्याला कटिंग करून टाकायचे आहे. दोरे जर सगळे कट केले तर आपल्या ब्लाऊजला फिनिशिंगसुद्धा छान येते आणि असं गिचमिड गिचमिड काम आपलं दिसत नाही, काम स्वच्छ दिसतं. आपला पुढचा भाग झालेला आहे. वेलवेटचा ब्लाऊज कसा सॉफ्ट असतो त्याच्यामुळं ते पफ असे फुलून नाही दिसत आहे, पण ज्यावेळेस कस्टमर घालेन त्यावेळेस पफ असे फुलून दिसणार आहेत. हे बघा, जे क्रॉसपट्टी आहे मी ह्या पद्धतीने जॉईन करते, कारण का फ्रंट भाग आहे तो तिथं आपल्याला हुक आयपट्टी नाही करायची, बॅक हुक ब्लाऊज आहे तर त्याच्यामुळं जे आपली क्रॉसपट्टी आहे, योगपट्टी आहे ती आपल्याला ह्या पद्धतीने जॉईन करायची आहे. झाले आपली योगपट्टी जॉईन झालेली आहे. त्याच पद्धतीने तिला पण फोल्ड करायचं आणि मध्य धरायचा, मध्यापासून सरळ टीप मारायची आहे. म्हणजे जी आपल्याला जी फिनिशिंग आहे ती आपल्या ब्लाऊजला व्यवस्थित येते. आणि काही यो योगपट्टी जोडताना काही मैत्रिणीची योगपट्टीला पिळा पडतो, तर अशा पद्धतीने जर तुम्ही जोडलं तर तुमच्या योगपट्टीला पिळा पडणार नाही आणि फिनिशिंगसुद्धा छान येणार आहे. ही ट्रिक्स मात्र लक्षात असू द्या. मग आपण कशी बाहीला टक्स देऊन बाही जोडतो शोल्डरपासून, तर तसंच आहे हे पण. आता ब्लाऊजची आपण फिटिंग करून घेतोय. ब्लाऊज पूर्ण झालेला आहे, पार्ट पूर्ण एक एक पार्ट तयार झाले. तिर शोल्डरला आपल्याला तिरक्या रेषा मारून घ्यायच्या, म्हणजे तिरकी टीप मारायची आहे, रेषा नाही. तर काही मैत्रिणीला जर टीप नसेल तिरकी मारायची तर तिरकी जर पट्टी ठेवून जर तिरकी जर रेष मारून घेतली आणि त्या रेषेवर जरी टीप मारली तर ब्लाऊजला व्यवस्थित फिनिशिंग येते आणि शोल्डर आपलं मागं पुढं होत नाही, शोल्डरसुद्धा व्यवस्थित येतं. नवीन शिकणाऱ्यांसाठी ही ट्रिक्स आहे.
आणि आपलं शोल्डर एकसारखं करून घ्यायचं, कुठं कमी जास्त आहे का ते बघून घ्यायचं. जिथं जे कमी जास्त असेल तिथं थोडंसं कट मारून घ्यायचं आहे. ते बघा थोडंसं मी कट करून घेतलेलं आहे. परत एक तिरकी टीप मारून घ्यायची. तिरकी टीप का मारायची, कश आपलं शोल्डर उतरू नये म्हणून आपल्याला तिरकी टीप मारायची. बाहीचा असा मध्य टक्स काढून आणि अशी बाहीसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने जॉईन करायची आहे. तशी मी तुम्हाला योगपट्टी सांगितली त्या पद्धतीने दुसरीसुद्धा बाही आपल्याला तशीच जॉईन करायची आहे. खूप सोपी पद्धत आहे आपली टिचिंगची सुद्धा आणि कटिंगची सुद्धा. तर मी कटिंग तुम्हाला पुढच्या व्हिडिओत नक्की दाखवणार आहे, पण तुम्ही टिचिंगसुद्धा करताना खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही जर टिचिंग केला, ब्लाऊज जर शिवला तर तुमचा ब्लाऊज पण झटपट आणि पटकन होईल. आणि तुम्ही हे माझे व्हिडिओ माझा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता आपल्याला लेससुद्धा टाकायचे आहे, तर मी लेस टाकून घेते, कारण का जशी ब्लाऊजला ब्लाऊजमध्ये जे असं थोडंसं क थोडंसं गोल्डन, असं थोडंसं कॉपर, थोडंसं सिल्वर असं आहे, तर ब्लाऊजची म्हणजे ब्लाऊजची जी शेड आहे तो तसा आहे वर्कचा. तर मी त्या शेडवरच लेस टाकते. लेस टाकताना पण आधी दोन दोन टिपा मारायच्या आहे, एकाच टिपा एकच टीप लेसला नाही मारायची, आधी एक सिंगल टीप मारून घ्यायची आणि व्यवस्थित फिनिशिंग येईल अशा पद्धतीनेच लेस टाकायची आहे आपल्याला. अशी कशी पण आगडम बगडम लेस नाही टाकायची. म्हणजे आपण जे काम करतोय ते काम आपलं व्यवस्थित दिसलं पाहिजे आणि फिनिशिंगसुद्धा ब्लाऊजला व्यवस्थित आली पाहिजे. हे बघा दुसरी टीप आपल्याला त्या म्हणजे जी कड आहे त्या कडेने मारायची आहे. ही झालेली आहे आपल्या ब्लाऊजला लेस लावून पूर्ण झालेला आहे आणि दाब टीप देऊन घ्यायची. पाहू शकता ब्लाऊजला किती छान म्हणजे किती छान वाटतं बा, आपण लेस टाकलेली आहे तर पुढचा जो गळा आहे पानगळा तो पण खूप छान वाटतो. आता आपल्याला लटकणं तयार करायचे आहेत, तर लटकणंसुद्धा त्यांनी ह्याच्यात सांगितलेले आहेत. मी प्र दोन्ही साईडनी सहा सहा गोंडे लावणार आहे. हे बघा अशा पद्धतीने जे गोंडे आपल्याला जे लटकन तयार करायचं आहे ते मी अशा पद्धतीने करून घेतलेलं आहे आणि उलटं करून घ्यायचं. दोन्ही साईडचे मी याच पद्धतीने लटकणं लावणार आहे.
हे बघा, अशा पद्धतीने लटकन म्हणजे नॉडला असे हे तिरके कपडा म्हणजे तिरका कपडा कट करून घ्यायचा. डबल कपडा नाही करता येणार आपल्याला, कारण का वेल्वेटचा कपडा जाड असतो, त्याच्यामुळं सिंगल कपडा जरी ठेवून आपण लटकन तयार केलं तरी चालतंय. आता मी दोन्ही साईडचे लटकनं आपले तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला not fit करून घ्यायचं आहे. बघा, टिक मार्क करून घ्यायची आणि गळ्याला नॉट लावून घ्यायची. आणि तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.